मी आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वच महापुरुषांना अभिवादन करतो आणि आज ओबीसी संघर्ष समिती फलटण यांच्या वतीनं हा रस्ता रोको आणि निवेदन देणं हे कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी संपूर्ण ओबीसी समाज उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अगदी माननीय छगनराव भुजबळ पासून ओबीसीतले सर्वसामान्य कार्यकर्ता या सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, आमचं काही म्हणणं नाही, फक्त ओबीसीतलं आरक्षण काढून न देता, ओबीसीला कुठंही आरक्षणाला तडा न जाऊ देता हे आरक्षण दिलं तर आम्हाला काहीही घेणं देणं नाही. त्याप्रमाणे शासन असेल किंवा संविधान असेल किंवा न्यायालय असेल या पद्धतीने निर्णय घ्यावेत. आमचं ओबीसी आरक्षण आहे असं ठेवावं आणि तुम्हाला काय करायचं ते करावं. तर आज ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये कुठंतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण ओबीसी समाजाची संख्या आपण पाहिली, आता सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के जर राजकारणी आपल्यावर राजकारण करत असेल तर आपण काय करतोय. तर आता वेळ आलेली आहे संघटित होण्याची आणि नुसतं संघटित नाही संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आणि आता जर संघर्ष आपण केला नाही तर भविष्यातली आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यासाठी आपण एकत्रित व्हा, संघटन करा, संघर्ष करा. आणि माझी या जाता जाता आणखीन एक विनंती आहे, जर हे आरक्षण चुकून त्यांना दिलं गेलं तर आपल्या समाजावर का ओबीसीवर त्याचे तोटे किती होतील आणि हे तोटे कुठंतरी एका कागदावर घेऊन सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत कसे पोचतील आणि त्यातून सर्वसामान्य समा-, समाज जागरूक कसा होईल या पद्धतीनं भविष्यामध्ये आपण कार्यक्रम करूया. आणि खरं हे सगळं चाललेलं आहे ते अयोग्य आहे आणि हे योग्य होण्यासाठी आपण संघटित व्हा, संघर्ष करा अशी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
जे संविधान घालून दिलं त्या पद्धतीमध्ये तीनशे सेहेचाळीस जाती प्रवर्गाचा या ठिकाणी समावेश आहे. जर या समाजावर अन्याय झाला तर हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. असणाऱ्या प्रस्थापित लोकांनी याकडे लक्ष द्यावं. जास्त न बोलता या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, बरं थोड्या संख्येने असेल, जास्त संख्येने असेल, बोलणारे वक्ते भरपूर आहेत. वेळ न घेता आज आपल्याला प्रत्येक गावगाव जागृती करावी लागेल. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ओबीसी सर्व एकत्र त्याची शाखा तयार करावी लागेल आणि त्या शाखेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या माणसाला न्याय हक्क दिला पाहिजे. आणि जर कोणी दादागिरीची भाषा केली तर त्याला त्याच पद्धतीने ओबीसी उत्तर देतील हे जाणून घेतलं पाहिजे. आम्ही आमचं न्याय हक्काची मागणी मागतोय, आम्ही चुकीची कुठलीही मागणी मागत नाही. म्हणून या ठिकाणी सर्व जाती घटकांना आम्ही एकत्र घेऊन चाललोय.
आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही कदापि सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी. मग या ठिकाणी तीनशे सेहेचाळीस जाती आम्ही कोणताही अन्याय सहन करणार नाही. म्हणून या काळामध्ये जे तालुक्यावरून संघ आपल्या समितीतून जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करू आणि आपण सर्वजण एकमेक हातात हात घालून जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्त्याची लढाई लढूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज समस्त फलटण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने, फलटण तालुका सर्व ओबीसी समाजाच्या वतीने लाक्षणिक असं लाक्षणिक असा रस्ता रोको व सरकारला निवेदन देण्यासाठी सर्व ओबीसी समाज बांधव इथं जमा झालेले आहेत. प्रामुख्यानं या चळवळीचा व या रास्ता रोकाचा उद्देश, ज्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला आदर्श अशी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेची आज महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं अवहेलना चालली आहे ती सर्व संपूर्ण समाज बघत आहे. बाबासाहेबांनी ज्या घटनेमध्ये सर्वांना विशिष्ट प्रकारच्या एका क्लासमध्ये आरक्षण दिलं होतं, त्या क्लासची तोडमोड करून आज इथं नवीन भरती केली जाते. आम्हाला कुणाच्या आरक्षणाविषयी नक्कीच आकस नाही, पण आमच्या ताटातलं कुणी हिसकून घेऊ नये यासाठी आमचा सर्व समाज इथं जमलेला आहे. जर आरक्षण पाहिजे तर S C S T O B C या क्लासमध्ये घ्यावं लागतं. आपण त्या क्लासमध्ये बसत नाही आणि बसत नसताना घुसखोरी करणं योग्य नाही. तुम्ही नक्कीच महाराष्ट्रात मोठा भाऊ असाल, पण मोठ्या भावानं धाकल्या भावाला समजून घ्यायचं असतं हे निश्चित तुम्ही विसरलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राजकारण चाललेलं आहे, मंत्र्यांना खुलेआम शिव्या दिल्या जात आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि हे अठरा पगड जातीचा बारा बलुतेदाराचा समाज ओबीसी सर्व कुणाला वाटत असेल महाराष्ट्रातलं एकवटला नाही तर एकवटला जाणार आहे आणि त्याची ठिणगी फलटणमध्ये पडलेली आहे. आम्ही कधीच कुणाचा आकस केला नाही आणि कुणाच्या धमक्याला तर भिणारी बारा बलुतेदाराची जात अजिबात नाही. आजही आमच्या पाठीवर गोंगडे आणि बांधलेलं बोचकं आहेच. प्रत्येक समाज इथं कष्टानं कमवतो, खातो आणि बाबासाहेबांनी दिलेल्या रेषेत चालतो. आमच्यातल्या कुणीही आरक्षण मागितलं नाही दुसऱ्याच्यातून. धनगर समाजाची एसटीची मागणी आहे, आम्ही मोठी आंदोलनं केली, आम्ही पण झुंडशाहीनं जाऊ शकत होतो मुंबईमध्ये, बारामतीत बसलो तसं, पण आम्ही कधी कुणावर तसा अन्याय केला नाही आणि करणार नाही. जर तुम्हाला एवढंच वाटतंय मनोज जरांगे यांना की आम्ही ओबीसीतच आहोत, तर सर्वोच्च अधिकार असणारं न्यायालय तुमच्यासाठी दरवाजा उघडं ठेवून चोवीस तास जागा आहे.
जर न्यायालयाने तुम्हाला आरक्षण दिलं तर आमचा अजिबात अजिबात कोणाची यातल्या हे राहणार नाही, हरकत राहणार नाही, कारण तुम्हाला ते संविधानिक मिळालेलं असेल. पण ज्या पद्धतीनं आज तुम्ही ज्या सरकारला शिव्या देताय आणि ज्या पद्धतीनं कुणाला आज इथं बोलण्यासारखा शब्द नाहीत, सगळेजण टीव्हीवर बघतायत, प्रत्येक जणाला कुणाला म्हणायचं भिकार चोट, कुणाला काय म्हणायचं नाही, तसल्या शिवराळ शिव्या द्यायच्या, इतक्या घाण कमरेच्या खालच्या भाषा चालू झालेल्या आहेत. माझं तर सरकारला म्हणणं आहे, एकदा होऊन जाऊ द्या, द्या सगळ्यांना राजीनामा राजीनामा आणि ह्याच मुद्द्यावर इलेक्शन होऊ द्या. ओबीसी विरुद्ध ओबीसीच्या आरक्षणात ह्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं ते एकदा भूमिका सरकारनं स्पष्ट जाहीर करावी, सर्व पक्षाने भूमिका जाहीर केली पाहिजे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि सांगतो, नक्की आपण सगळ्यांना बसल्यावर गुन्हे दाखल होणार आहेत आणि जो करणार आहे त्याचं नाव मी तुम्हाला पंधरा दिवसात ह्याच चौकात न सांगतो, कुणी कोण ह्याच्या मागे असणार आहे ती. आज ओबीसीच्या प्रत्येक प्रत्येक गरीब जनतेतल्या प्रत्येक माणसाला एकच काळजी वाटू लागले की जर एवढा मोठा समाज आमच्या घुसला तर माझ्या पोरांना करायचं काय. न्हावी समाज असेल, शिंपी समाज असेल, माकडवाला समाज असेल, इतर सर्व समाज असतील, आज आमच्या त्या मायक्रो एकदम अल्पाशी समाज आहेत जे ओबीसीत आहेत, जर तुम्ही सगळे घुसला तर आमच्या छोट्या समाजांवर काय व्हायचं आहे. अजून आमचा रामोशी समाज घरातनं बाहेर पडतोय, धनगर समाज घरातनं बाहेर पडतोय. बाबासाहेबांनी ज्या उद्देशानं आरक्षण दिलं होतं तो उद्देश अजून सफल झालेला दिसत नाही. आर्थिक मागासलेलं पण हुडकायचं असेल तर चला दुधबाईच्या डोंगरात बघा आमच्या धनगर समाज कसा वागतो, कसा राहतो. चला वरती रामोशी समाज यांच्या काय परिस्थिती आहे. आज शिंपी समाज कुठं पडलाय, ओबीसीला अजून ओबीसीच्या जाती माहित नाहीत, इतका आम्ही मागासलेला आहे. यानंतर शंभर टक्के सांगतो, आजचा हा रस्ता रोको फलटण तालुक्यात येणाऱ्या भविष्यात क्रांती असेल. जर दोन दिवसात ओबीसीच्या हक्कावरची गदा जर सरकारनं बाजूला नाही आणली तर ह्या महाराष्ट्रातलं आंदोलन ह्या फलटण तालुक्यापासून तीव्र करायची आमची क्षमता आहे आणि असणार आहे. मग त्यासाठी समाजासाठी इथं पंधरा पंधरा दिवस आत बसायचं किंवा पंधरा पंधरा महिना आत टाकलं तरी बेहतर, पण यातला कोणच मागे सरणार नाही. जय क्रांती, जय मल्हार. एकच.
सर्वांना माझा जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय. सर्व महापुरुषांना अभिवादन करून माझे एक ठराविक दोन तीन प्रश्न मला समाजाला, आमच्या पण ओबीसी बांधवांना आणि काही प्रश्न मराठ्यांचे जे प्रवक्ते आजकाल न्यूजवर न्यूजवर बोलत आहेत त्यांना विचारायचे आहेत. माझं त्यांना म्हणणं आहे की त्यांनी जे आता मुद्दे उपस्थित करतायत की आम्हाला आरक्षण हवंय, आरक्षण तुम्हाला कशाचं हवंय? तुम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे म्हणून तुम्हाला ओबीसी द्यायचंय का तुम्हाला नोकरीसाठी नोकरीची कमतरता पडते किंवा शैक्षणिक जी मुलांना अडचणी होतात म्हणून तुम्हाला यायचंय? जर शैक्षणिक आणि नोकरीची जर अडचण होत असेल तर ईडब्ल्यू एस मध्ये तुम्हाला आरक्षण मिळालंच आहे. आता महाराष्ट्रातली आकडेवारी काढली तर सगळ्यात जास्त ईडब्ल्यू एस मध्ये म्हणजे सगळ्यात कमी ईडब्ल्यू एस मध्ये मेरिट लागते आणि साडेआठ टक्केपेक्षा जास्त दहा टक्के आरक्षण ईडब्ल्यू एस ला मिळतंय. त्यातलं साडेआठ टक्के फायदा हा मराठा समाज उचलतोय. आणि परवा दिवशी मी एका डिबेटमध्ये बघितलं की हाके साहेबांना जाणून बुजून टार्गेट केलं गेलं होतं. तर हाके साहेबांना ते बोलत होते की त्यांचा पुढचा जो प्रवक्ता होता तो बोलत होता त्यांना की त्याचं म्हणणं झाल्यानंतर हाके साहेब बोलणार होते, तर मध्ये मध्ये प्रत्येक शब्दात हाके साहेब म्हणत होते मी तुमच्या म्हणणं मांडताना मी मध्ये बोललो नाही, तर माझं म्हणणं मांडताना तुम्ही मध्ये बोलू नका. तर त्यांना वारंवार ते क्लिअर करून दिलं नाही आणि त्यांनी ते वैतागून ते त्यांनी त्यांचा आवाज म्यूट केला आणि ती डिबेट तिथंच थांबली. तो एक मुद्दा मला क्लिअर करायचा होता की ते बोलत होते की मराठ ह्याचा ते बोलत होते बघ तो मुद्दा जरा लक्षात नाही गेला माझ्या गडबडीत. दुसरा विषय असा सांगायचा होता की शैक्षणिक मुद्दा जो आहे ते विचार करत विचारतात ते की ऍडमिशन मिळत नाही. ऍडमिशनला आमच्या फलटण तालुक्यात असो किंवा अख्ख्या महाराष्ट्रात असो कुणाच्या संस्था जास्त आहेत तुम्ही सांगा ना. तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगा, तुमच्या नेत्यांच्या संस्था आहेत ना, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुमच्या नेत्यांच्या संस्था आहेत, तुमच्या समाजातल्या माणसांच्या संस्था आहेत. तुमच्या माणसांना द्या ना तुम्ही कमी पैशात ऍडमिशन. आमच्या कुठं लागताय तुम्ही तुमची मक्तेदारी? आमच्या आमच्या माणसांना कुठं लागताय? आमच्या पण निम्याच माणसांना चोपन्न टक्के जी ओबीसी बांधव आहे त्यातले सत्तावीस टक्के आरक्षण आहे ना, तर सत्तावीस टक्क्यांनाच फायदा मिळतो. सत्तावीस टक्के आमची ओपन मधनच मागणी मान्य करत असतात. त्यामुळे आमच्या निम्मी माणसं सुद्धा आमच्या सगळ्याच माणसांना फी माफ होत नाही, त्याचाही त्यांनी विचार करायला हवा. आणि दुसरा मुद्दा की भुजबळ साहेबांवर वारंवार टीका केली जाते. आणि तुम्ही आमच्या भुजबळ साहेबांवर का टीका करताय? तुमचे आहेत ना एकशे बारा आमदार, एकशे पंधरा काय शंभरच्या वर असतील ते, त्यांच्या बोला ना तुम्ही त्यांना. तुमची गप्प असतात, आमच्या कुठे येताय तुम्ही? तुम्ही तुम्ही एका जातीसाठी आरक्षण मागू नका. तुमच्या एक क्लासमध्ये यासाठी तुम्ही ओबीसी जाताय हे चुकीचं आहे. तुम्हाला त्यातनं पण सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलंय आणि शैक्षणिक आणि नोकरीचा फायदा तुम्हाला ईडब्ल्यू एस मधून मिळतोय. त्यामुळे तुम्ही ईडब्ल्यू चा मुद्दा तुम्ही ईडब्ल्यू एस मधनं फायदा घेताय. आणि ते मुद्दा राहिला होता, थोडक्यात सांगायचा राहिला होता माझा हाके साहेबांच्या संदर्भातला. ईडब्ल्यू एस वरून हाके साहेबांना टार्गेट केलं जात होतं की धनगर समाजाला आरक्षण साडेतीन टक्के जी मिळतंय ती तुम्ही सोडा आणि एस टी मधनं मागणी करताना तर ती आरक्षण सोडा आणि मग तुम्ही चर्चेत सहभागी व्हा. मग तुम्ही ईडब्ल्यू चं आरक्षण सोडणार आहे का? हा माझा मुद्दा आहे. तुम्ही ईडब्ल्यू चं आरक्षण सोडा आणि मग तुम्ही ओबीसीची मागणी करा. तुम्हाला ते चालतंय का? तुम्ही ईडब्ल्यू एस मधनं फायदे घेताय आणि इथं परत ओबीसी यायचं म्हणणं मागणी करताय. त्यावर जरा विचार करावा सगळ्या मान्य माणसांनी. आणि माझं भाषण मी थोडक्यात ओळखतो.